काही दिवसांपूर्वी मी एक विश्लेषण आपल्यासमोर मांडलं होतं. विषय होता Chhaava चित्रपट आणि त्यामुळे होणारं राजकारण. या राजकारणाचा पुढचा अंक 18 मार्च रोजी पाहायला मिळाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत Chhaava चित्रपटामुळे लोकांच्या भावना प्रज्वलित झाल्याचं म्हटलं. हे सगळं कसं घडत गेलं हे आपण विस्तारानं समजून घेऊया. नमस्कार, मी Shreerang khare. 17 मार्च रोजी नागपूरमध्ये दंगल झाली. नागपुरातील महाल भागात झालेल्या या दंगलीमुळे संपूर्ण महाराष्ट्रात भीतीयुक्त आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. याचं कारण म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री हेच गृहमंत्रीपदाचा भार वाहत असून त्यांच्या नागपुरातच ही घटना घडलेली आहे. नागपुरात नेमकं काय झालं याचा अंदाज अनेकांना नाही आहे. आपण यामागचं कारण काय होतं ते आधी समजून घेऊया. औरंगजेबाची कबर हे सगळ्या वादाच्या केंद्रस्थानी आहे. औरंगजेबाची कबर हटवा अशी मागणी करत काही हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलनाची हाक दिली होती. नागपुरातही तसं आंदोलन झालं. यावेळी औरंगजेबाचा पुतळा जाळण्यात आला. पुतळा जाळत असताना एक हिरव्या रंगाचं कापडही जाळण्यात आलं. यावरील मजकूर हा धार्मिक मजकूर होता, ज्यामुळे अल्पसंख्याक समाज संतापला. पुतळा जाळल्यानंतर पोलिसांनी सगळ्यांना तिथून पांगवलं आणि परिस्थिती शांत केली. मात्र 17 तारखेला रात्री अचानक दगडफेक आणि जाळपोळीला सुरुवात झाली. असा दावा केला जातोय की पुतळा जाळल्यानंतर प्लॅनिंग करण्यात आलं आणि त्यानंतर हिंसाचाराला सुरुवात झाली. आता प्रश्न असा निर्माण होतो की या सगळ्या घटनेचा आणि Chhaava चित्रपटाचा नेमका संबंध काय? त्यासाठी आपण काही सोशल मीडियावरील पोस्ट पाहूया. या सगळ्या पोस्ट पाहिल्यानंतर असं दिसतंय की Chhaava चित्रपट या सगळ्या वादाला आणि दंगलीला जबाबदार आहे. असाच काहीसा निष्कर्ष राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील काढल्याचं वाटतं आहे.
आज महाराष्ट्रामध्ये विशेषतः म्हणजे मी कुठल्या सिनेमाला दोष देत नाहीये, खरं म्हणजे Chhaava या चित्रपटाने छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास आपल्यासमोर आणला, पण त्यानंतर राज्यामध्ये लोकांच्या भावना देखील खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी एक प्रकारे प्रज्वलित झालेल्या आहेत. औरंगजेबाबद्दलचा जो काही राग आहे तो रागही खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बाहेर येतोय.
Chhaava चित्रपट 14 फेब्रुवारी 2025 रोजी प्रदर्शित झाला. मात्र या मुद्द्यावरून राजकारण तापलं ते 3 मार्चपासून. 3 मार्च रोजी राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला सुरुवात झाली. Maharashtra राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अनेक मुद्दे गाजले. धनंजय मुंडेंचा राजीनामा देखील याच काळात झाला. मात्र त्याहून अधिक चर्चा रंगली ती अबू आझमींनी केलेल्या औरंगजेबाबद्दलच्या वक्तव्याची. आझमींचं निलंबन, सत्ताधाऱ्यांनी चित्रपट पाहणं या सगळ्या गोष्टी घडत गेल्या. यानंतर औरंगजेबाची कबर काढून टाका अशी मागणी देखील जोर धरायला लागली. यानंतर वेगवेगळे विषय येत गेले आणि अस्मितेच्या राजकारणाला अधिकच रंग चढला. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये एक वाक्य वापरलं होतं. मी म्हटलं होतं की औरंगजेब हा क्रूर शासक होता हे आजवर आपल्याला शालेय जीवनापासून शिकवण्यात आलेलं आहे. त्याने छत्रपती संभाजी महाराजांवर केलेले अत्याचार किती भयंकर होते याची ओळख अनेकांना Chhaava चित्रपटाद्वारे नव्यानं झालेली आहे. साहजिकच आहे की अनेकांच्या भावना त्यामुळे तीव्र आहेत, सत्ताधाऱ्यांच्या भावना देखील तशाच तीव्र आहेत. या तीव्र भावनांचे पडसाद नागपूर दंगलीच्या निमित्तानं पाहायला मिळाले असं अनेकांना वाटत असून यासाठी Chhaava चित्रपट हा प्रामुख्यानं जबाबदार असल्याचंही राजकारण्यांसह काही जणांना वाटतं आहे. The Kashmir files, Kerala story या चित्रपटांमुळे देखील सामाजिक संघर्ष झाला होता. आता छावाचाही या यादीमध्ये समावेश झालेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी गृहमंत्री म्हणून उत्तम कामगिरी केली होती. विरोधकही अनेकदा त्यांचं कौतुक करताना दिसतात. नागपूरसारख्या घटना थेट त्यांच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करू लागलेले आहेत. अर्थात फडणवीस हे चाणाक्ष आहेत आणि त्यांना या परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा हे देखील माहिती आहे. मात्र अशा घटनांमुळे राज्यातील शांतता आणि स्थैर्य हे अडचणीत येत असून याचा राज्याच्या सर्वांगीण प्रतिमेवरही परिणाम होतोय, याचंही भान मुख्यमंत्री आणि गृहमंत्री अशी दुहेरी भूमिका पार पाडणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना असणार याची खात्री आहे. मात्र ते यावर कशी मात करतात यावर अनेक गोष्टी अवलंबून असतील. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे तुम्ही आम्हाला कळवू शकता. व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तो शेअर करा आणि आम्हाला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.